नमस्कार. आर टी ई प्रोसिजर कधी स्टार्ट होणार? आर टी ई प्रोसिजर ही सतरा तारखेपासून चालू होणार आहे. सतरा फेब्रुवारी सतरा फेब्रुवारीपासून आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची तारीख येणार आहे, म्हणजे ऑप्शन येणार आहे. त्यासोबत आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे? तर त्यासाठी आपल्याला बाळाचं आधार कार्ड लागणार आहे, वडिलांचं आधार कार्ड लागणार आहे, वडिलांचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे व रहिवासीच्या पुराव्यामध्ये आपल्याला भाडेपत्र किंवा राशन कार्ड किंवा लाईट बिल हे सुद्धा चालेल. त्या व्यतिरिक्त बाळाचा जन्माचा दाखला हा महत्त्वाचा आहे. जन्माचा दाखला हे काढल्यानंतर त्यावरची प्रॉपरली इन्फॉर्मेशन आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये भरायचं आहे. ॲप्लिकेशन भरणं झाल्यानंतर याची प्रोसिजर महिना दोन महिन्यानंतर आपल्याला पूर्णपणे पाहता येईल. त्यासाठी आपल्याला ऑनलाईनमध्ये पण पाहता येईल, त्याची लिस्ट पण लागेल. तर या प्रोसिजरसाठी आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन येऊन जाईल. तर आपल्या चॅनलवर आपण नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.